विनापरवाना विदेशी दारू विक्रीसाठी वाहतूक करणाऱ्या एक इसमावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. एकूण 10,21,585 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 14 जुलै 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस पथकास त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की अझहर लांबे, राहणार पाचवी गल्ली, गणेशनगर, सांगली हा इनोव्हा गाडी नंबर MH 12 KG 8886 या वाहनामधून विदेशी दारू घेऊन प्लॅनेट जिम, गणेशनगर, सांगली येथे येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथकाने सदर ठिकाणी जाऊन निगराणी करीत असताना एक फिकट सोनेरी रंगाची इनोव्हा कंपनीची गाडी प्लॅनेट जिमसमोर डांबरी रोडवर थांबलेली दिसली. मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलिसांनी सदर वाहन चालकास त्याच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव अझहर दाऊद लांबे, वय वर्ष 35, धंदा इलेक्ट्रिशियन, राहणार पाचवी गली, गणेशनगर, सांगली असे असल्याचे समजले. इनोव्हा गाडीच्या झडतीमध्ये कारच्या पाठीमागील सीटवर विदेशी दारूचे बॉक्स आढळून आले. तसेच हा माल विनापरवाना असल्याचे व सांगलीमध्ये विक्री करण्याकरता घेऊन जात असल्याचे समजले. हा माल पोलिसांनी जप्त केला असून आरोपी विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल सोमनाथ पतंगे यांनी सांगली शहर पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी व कार्यवाही कामी सांगली शहर पोलीस ठाणेकडे वर्ग केला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक Jaydeep Kalekar, police head constable Gundopant Dorkar, Atul Mane, Babasaheb Mane, Imran Mulla, Ranjit Jadhav, police Naik Sushil Maske, Shridhar Bagdi, police constable Vinayak Sutar, Sumit Suryavanshi, Somnath Patange, Rupesh Holkar यांनी केली आहे.